नमस्कार, मी टिकाराम कोंगरे बोलतोय, जिल्हा मध्यवर्ती बँकेचे माजी अध्यक्ष. आपल्याकडे यवतमाळ जिल्ह्यामध्ये वणी विधानसभेमध्ये तीन तालुके येत असतात, वणी, मारेगाव आणि झरी. त्यातला मारेगाव आणि झरी या दोन्ही तालुक्यामध्ये आदिवासी बहुल परिसर खूप आहे. जवळपास सेव्हन्टी फाईव्ह असे कोलामपोड या मतदारसंघामधल्या दोन तालुक्यामध्ये अंतर्भूत झालेले आहे. मित्र हो, गेल्या अनेक वर्षापासून आपल्याकडे महिलांना खूप मानाचं स्थान दिलं गेलेलं आहे. मातृसत्ताक कुटुंब पद्धती ही अनेक वर्षापासून आपल्या भारतामध्ये आहे, परंतु त्या मातृसत्ताक कुटुंब पद्धतीमध्ये ज्याप्रमाणे या महिलांना जो सन्मान मिळाला पाहिजे, महिलांना जे कुठले आजार असेल त्या आजाराचं निराकरण करण्याचं काम हे करायला पाहिजे. त्या अनुषंगाने आम्ही आमच्या महिला काँग्रेसच्या संयुक्त विद्यमाने आणि आमच्या पतसंस्थेच्या संयुक्त विद्यमाने तेरा तारखेला एक महिलासाठी ब्रेस्ट कॅन्सर शिबिर उपचाराचं निदान करण्याकरिता आणि त्यांना खरोखर कॅन्सर आहे का याची निदान चाचणी करून घेण्याकरिता आपल्याकडे नागपूरला नॅशनल कॅन्सर हॉस्पिटल रिसर्च अशी एक मोठं हॉस्पिटल झालेलं आहे. त्यांची एक मोठी टीम आपल्याकडे येणार आणि त्या टीमच्या माध्यमातून इथल्या महिलांना कॅन्सरचं निराकरण करण्याचं काम आपण तेरा तारखेला करणार आहोत. मित्र हो, <clears throat> गेल्या अनेक वर्षापासून आपल्या आपल्या समाजामध्ये स्त्री म्हणजे चूल आणि मूल या एकाच बाबीसाठी अनेक गोष्टींनी तिला रखडून ठेवलेलं आहे. मित्र हो, तिचा स्वभाव हा लाजाळू स्वभाव आहे. तिला आपलं दुखणं कधीही दुसऱ्याला सांगत नाही आणि कुटुंबामधलं सगळ्या कुटुंबाचं पालन पोषण करण्याचं काम ही महिला करत असते. मी आवर्जून या महिलांना विनंती करतो की तुमच्यामध्ये असलं कुठलं जरी दुखणं जरी जाणवत असेल तर तुमच्या जवळच्या नजीकच्या तुमच्या गावामधल्या आशा वर्करला सांगा, अंगणवाडीच्या महिलांना सांगा आणि आपण सगळेजण या महिला शिबिराचं या महिला शिबिरामध्ये येऊन आपली चाचणी जरूर करून घ्यावं की जेणेकरून भविष्यामध्ये कॅन्सर म्हणजे एकटी स्त्री जात नाही किंवा एकटा पुरुष जात नाही, तर संपूर्ण कुटुंब उद्ध्वस्त करून जात असते. मी आपला सगळ्यांना आवाहन करतो की या कुटुंब वाचवण्याचं काम हे या स्त्रीनी करायला पाहिजे, करिता आपण याचा फायदा घ्यावा अशी विनंती करतो. धन्यवाद. या शिबिरामध्ये तेरा तारखेला सकाळी अकरा वाजेपासून आपल्याकडे या शिबिरात चाचणी होणार आहे. करिता आपण सगळ्यांनी जरूर यावं. तिथे आपली जेवणाची व्यवस्था सुद्धा केल्या जाते आणि हे स्थळ आहे या शिबिराचं आपल्या सगळ्यांच्या मध्यवर्ती असं ठिकाण शेतकरी मंदिर वणी इथे हे स्थळ आपण ठरवलेलं आहे. करिता आपण सगळ्यांनी सकाळी अकरा वाजेपासून या शिबिराचा लाभ घ्यावा अशी विनंती करतो.
या शिबिराचं आयोजन हे आमच्या यवतमाळ जिल्हा महिला काँग्रेसच्या अध्यक्ष आणि त्यांच्या सर्व चमू, वणी तालुका, मारेगाव तालुका, झरी तालुका सगळ्या महिलांनी मिळून केलेलं आयोजन आहे आणि आमच्या वतीने गुरुदेव नागरी सहकारी पतसंस्थेच्या वतीने त्यांना सहाय्य करण्याचं काम आम्ही सगळेजण करतोय. म्हणून या शिबिराचा लाभ आपण सगळ्यांनी घ्यावा.